नमस्कार, माझे नाव रवींद्र सोपान काकडे, राहणार शिरी चिकलठाण, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. तर या ठिकाणी माझी 4.5 ते 5 एकर सीताफळाची बाग आहे. या ठिकाणी प्रामुख्याने सीताफळ म्हटल्यानंतर मिलीबगचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळतो. तर या ठिकाणी सध्या हा बाग सिटिंग स्टेजला आहे, सिटिंग होऊ राहिली सध्या. तर गेल्या वर्षी आम्ही सुरुवातीला जेव्हा बाग धरला त्यावेळेस जेवढ्या बागात मुंग्या नाही एवढ्या प्रकारात मिलीबग होता. तर जेव्हा हार्वेस्टिंगचा पिरियड आला तेव्हा तो मिलीबग फळामधून बाजूला कसा करायचा आणि कोणतं फळ मार्केटला न्यायचं हा मोठा प्रश्न होता. साधारणतः 5 एकरामध्ये 5 ते 7 लाखाची नुकसान गेल्या वर्षी मिलीबगच्या मार्फत झाली आहे. कारण काय होतं, मिलीबग त्या फळावरती आल्यानंतर तो जरी आपण स्प्रेने वगैरे साफ करण्याचा प्रयत्न केला तर ते मार्केटपर्यंत जाऊस तर ते फळ काळं पडतं, त्यामुळं व्यापारी त्या फळाला घेती नाही. तर यावर्षी आम्हाला नेमाशक्तीचे आयर साहेबांची मार्गदर्शन भेटल्यानंतर तर सुरुवातीला अशी स्टेज होती या बागामध्ये का गेल्या वर्षीच प्रमाणे मुंग्यांसारखाच मिलीबग होता, प्रत्येक झाडाचं खोड हे सफेद होतं. असा प्रश्न पडला होता का हा बाग काढून टाकावा आणि इतर पिकांक वळावं, कारण की एवढ्या प्रमाणात मिलीबगचा त्रास होता. साधारणतः साहेब आल्यानंतर साहेबांनी बघितलं, साहेब म्हणले मोठ्या प्रमाणात आहे पण काळजी करू नका, एक 8-8 दिवसाला 3 स्प्रे तुम्ही लागोपाठ घ्या, कुणी काही पण सांगू. तर तो फॉर्म्युला मी वापरला आणि अक्षरशः साहेबांनी मला सांगितलं होतं 8व्या ते 9व्या दिवसापासून तुम्हाला त्याचा रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तर सुरुवातीला मी काय केलं, कारण की कोणतीही गोष्ट केल्यानंतर तिची उत्सुकता असते का आपण हे केलंय याचा आपल्याला बेनिफिट भेटतो का नाही. तर साधारणतः 5व्या दिवसापासूनच मिलीबगची अशी गाळ पडल्यानंतर काळा पडल्यासारखा जाणवला आणि साधारणतः 5 ते 8 दिवसाच्या दरम्यानच 90% रिझल्ट आम्हाला त्याच्यात आला. तर हे Nemashakti जे आहे हे जिवंत तुमचं मिलीबग आहे याच्यावर कार्य करतं. हा 8-8 दिवसाला एकाच स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला, कारण की मिलीबग हा जेव्हा अंडे घालतो, जेव्हा त्या अंड्याचं जीवामध्ये रूपांतर होतं तेव्हाच त्याचं कार्य चालू होतं. त्यामुळे साहेबांनी आम्हाला 8-8 दिवसासाठी या स्प्रेचा वापर करण्यास सांगितला. तर साहेबांनी हे सांगताना पहिला स्प्रे झाल्यानंतर पावसाळी दिवस असल्यामुळं दुसरा घेण्यापूर्वी ते खालून ड्रीप वॉटर सोडा म्हटले, कारण की जमीन पूर्ण ओली होती, त्यामुळे ते पूर्णपणे जमिनीत पांगला गेला. आणि 1 किलो Nemashakti 1 एकरासाठी 200 लिटर पाण्यामध्ये मधून ड्रीप वॉटर सोडले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी नेमाशक्तीचा वापर केल्यानंतर जवळजवळ 99% मिलीबग हा बागात राहिलाच नाही. तुम्ही बघू शकता बागामध्ये हे सिटिंगचा पिरियड चालू आहे, पूर्ण गवत आहे बागामध्ये, कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये कीटकनाशक तणनाशक वापरलेलं नाही, तरी पण बागात कुठेही मिलीबग दिसत नाही. धन्यवाद. माझा नंबर आहे 9403181606.
नमस्कार, धन्यवाद.